शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मंगळवेढा तालुक्यात शेतरस्ता अभियान राबवणार, तहसीलदार मदन जाधव यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतमालाच्या दराचा प्रश्न केव्हा सुटणार? सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा उत्पादकांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी निघते, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना दिलासा, न्यायालयाकडून शिक्षेला स्थगिती. पुढली मोठी बातमी निघते, धनंजय मुंडेसह एकनाथ शिंदे, अजित पवारांचीही चौकशी करा, कृषी घोटाळा प्रकरणातील आर टी आय कार्यकर्त्याचा खळबळजनक दावा. पुढली मोठी बातमी निघते, कांदा प्रश्न पेटला, निर्यात शुल्क हटवा अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारासमोरच आंदोलन, राजू शेट्टींचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनची आवक वाढली, दरात दोनशे रुपयांची घसरण, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना घेऊन मुंबई जाम करू, सोयाबीन अरबी समुद्रात फेकू, रविकांत तुपकर आक्रमक, सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीत अठराशे शेतकऱ्यांनी भरला बोगस पीक विमा, शासकीय जमिनीवरही काढला विमा, कृषी विभागाचे चौकशीचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, धनंजय मुंडेसह श्रीकृष्ण पवारांनी एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा भ्रष्टाचार केला, नाना पटोल्यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, शरद पवार देशात मंत्री, राज्यात मुख्यमंत्री होते, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकले नाहीत, अमित शहा यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात घसरण, बाजारभाव पाच वर्षातील निचांकी पातळीवर, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, नाफेडच्या विक्रीमुळे सोयाबीनच्या भावात मोठी घसरण, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज, राज्यातील कमाल तापमानाचा पारा पुन्हा अडतीस अंशाच्या पार पोचला, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, पी एम किसान लिंकवर क्लिक करताच शेतकऱ्याला पाच लाख रुपयांचा चुना, शेतकऱ्यांनो सावधान. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सातशे तेहतीस कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर, येत्या आठ तासात पैसे जमा होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.